घाल माई, भिक्षा घाल माई, भिक्षा वाढ माई.
भिक्षा मागण्यासाठी मार्गक्रमण. चार ग्रही गेलो, भिक्षा घेतली आणि या पाचव्या घरात माझं आगमन झालं. अर्थात भिक्षेच्या हेतून आलेला गोरख आपण आलेल्याची जाणीव देण्यासाठी नक्कीच कुणी ना कुणीतरी या घरात माऊली असेल, म्हणूनच माऊली भिक्षा दे.
ज्याच्या
माऊली भिक्षा वाढा.
नाथ ही जाई
आज एक नाथ तुमच्या दारी आलाय. माऊली
भिक्षा घाल माई, भिक्षा.
ही रेवती आज वैधव्याच्या पंक्तीला बसली, पण तरी सुद्धा दारी कोणीतरी याचक यावा. पण माझ्या रायांची मला शिकवण आहे. मी एक राजकन्या आहे, एक महाराणी आहे. मग दारी आलेला याचक विनम्र माघारी नाही जाऊ दिला.
आम्ही हाका देतो.
हा प्रसंग माझ्यावरती आलाय ना.
पण घरातून कुणी बाहेर पडत नाही. पण गुरु आज्ञा आहे, जाता जाता हाक द्यावी. जर समजा कोणी घरातून बाहेर पडला नसेल तर मागे जावं, पण सहाव्या घरी प्रवेश नाही करणार. म्हणून जय अलख निरंजन, माई भिक्षा वाढा. सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव. माऊली, आम्ही तुम्हाला हाका दिला, तुम्ही आमच्या हाकेला बाहेर आला नाही, पण जाता जाता म्हटलं हाक द्यावी आणि जावी. माई, आम्ही भिक्षुकी आहोत आणि भिक्षा मागण्यासाठी तुमच्या घरी आलो. यासाठी माऊली वाढा, या गोरक्षनाथाला भिक्षा वाढा. भिक्षेसाठी आम्ही आलो.
हो, मी तुमची इच्छा परिपूर्ण करेन. माझं कर्तव्य मी जाणते, पण माझी इच्छा आहे हो.
काय?
तुम्हाला मी दान देईन, तुम्हाला भिक्षा देईन, पण त्या ठिकाणी नाही. तुम्ही आमच्या मंदिरात प्रवेश करावा, म्हणजे उंबरठा ओलांडून आमच्या माळाच्या ठिकाणी यावं.
आम्ही नाथ भिक्षा मागण्यासाठी दारोदारी जातो, पण आम्ही भिक्षा ही उंबरठ्याच्या बाहेर राहून घेत असतो आणि म्हणून ती भिक्षा घेण्यासाठीच आम्ही बाहेर थांबलो.
हो, पण माझी इच्छा आहे.
आणि तरी माऊली तुमचा हट्ट आहे.
हो, माझा हट्ट समजा.
की आम्हाला ही भिक्षा द्यायची आहे.
हो.
ती भिक्षा घेण्यासाठी आम्ही प्रवेश करावा. मग माऊली, तुमची इच्छा का आम्ही अपुरी ठेवणार? कारण तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मुळे आम्हा नाथांचा जन्म आहे. चला, तुमच्या सदनी येऊन जर तुम्ही भिक्षा देत असाल तर तीच भिक्षा वाढा, माई भिक्षा वाढा.
तुम्हाला भिक्षा हवी आहे ना? आपल्या पायाशी मी बिलगले, तुम्ही मला आशीर्वाद दिला. सौभाग्यवती भव. अखंड तुडे मंडित सौभाग्यवती भव. मग मला सांगा, हाच आपला आशीर्वाद या जन्मी की पुढच्या जन्मी? सांगा ना मला.
नाथ वाणी आहे हो. नाथांच्या मुखातून निघणारे ते शब्द आहेत ते सूर्यप्रकाशा एवढे सत्य आहे. नाथ वाणीतून निघालेला शब्द कधीही असत्य होणार नाही.
हो ना?
तुम्ही असं काम करा.
याला सुद्धा कारण आहे.
काय करा?
मी आता का बोलले? माझी सौभाग्य देवता मला सोडून, माझे स्वामी मृत अवस्थेत या ठिकाणी आहेत.
माऊली, कळलं म्हणूनच तुम्ही तुमच्या घरी बोलवलात. आत प्रवेश करण्यासाठी का सांगितलं? दुःखाचा डोंगर उभा राहिला. उदर ताट माथ्यानं फिरणारी एक स्त्री वैधव्याच्या पंक्तीला बसली. स्वतःच्या सौभाग्याचा अस्त मावळला गेला.
सांगा.
कळतंय हो.
कशी बाबा?
कारण हे दुःख ज्या स्त्रीच्या जीवनात येतं त्या दुःखाची जाणीव ती स्त्री सांगू शकते. पण माऊली, हा जन्मच मुळी असा आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम लक्ष 84 योनीचा फेर आहे. हा कुणाही मानवाला चुकला नाहीये. अहो, जन्माला आलाय त्याला एक ना एक दिवस मृत्यू हा ठेवला आहे. माऊली, मला कळतंय तुम्ही वैधव्याच्या पंक्तीला बसलात, पण शेवटी हे आपल्या नशिबात आहे, ते जगात कुणीही बदलू शकत नाही. कारण मला जाणीव नव्हती, कारण मी तुम्हाला आशीर्वाद दिला त्यावेळी माऊली तुम्ही माझ्या चरणी बिलगला, त्यावेळी सौभाग्य अलंकार तुमच्या देहावर होते. आणि ज्यावेळी सौभाग्यवती स्त्री नतमस्तक होते त्यावेळी श्रेष्ठ व्यक्ती आशीर्वाद सौभाग्यवती भवता देणार, आणि म्हणून मी तुम्हाला आशीर्वाद दिला. तर माऊली, ते नशिबात आहे ते भोगावंच लागेल. जे आपल्या नशिबात नाही ते किती प्रयत्न करून मिळणार नाही आहे. दुःख करून तरी आता त्याचा काय उपयोग आहे? ते गेलं, एक वेळ डोंगरावर गेलेला सूर्य माणसाला पुन्हा दिसतो, पण एकदा आपला माणूस आपल्याला जगातून सोडून गेलो की माऊली ते पुन्हा कधीच दिसत नाहीये.
नशिबाचा भोग आहे.
माझं सुख
जगात कुणालाही चुकला नाही.
माझं सुख माझ्यापासून दूर गेलं. मला माझं सुख मिळवायचंय. तुमच्या मुखातले शब्द आहेत ना, सौभाग्यवती बाबा, मग तेच शब्द सत्य होऊ शकतात. मला सांगा, ही नाथवाणी भंग की अभंग? सांगा ना, आपल्या मुखातले शब्द सत्य होणार की नाही?
नाथवाणी अभंग आणि अभंग आहे. नाथवाणी कधी भंग पावणार नाही.
मग
हे कलियुग आहे आणि ज्यावेळी कलियुगाला प्रारंभ झाला आणि तोच प्रारंभ होण्यापूर्वी ज्या नऊ नारायणानं आम्हा द्वारकेत पाचारण केलं आणि त्यात नऊ नारायणात नवनाथ म्हणून या भूतलावर ते प्रबंधी करतायत, तो मानवाला उपदेश करण्यासाठी भक्तीचा प्रसार या भूतलावर करत असताना नाथांच्या जेवढी शक्ती आहे ती ती नाथवाणी जगात कधीच भंग पावत नाही. पण माऊली, मी तुम्हाला असं का सांगतोय, ही नश्वर काय आहे? एकदा माणूस गेला की गेला, तो माणूस पुन्हा कधीच माणसाला दिसत नाहीये. याच्यापेक्षा वाटेल ते वागा. तुम्हाला गोरक्षनाथ देईल, पण माऊली, गेलेला माणूस नाही हो तुम्हाला देऊ.
काय? अहो, मला अन्य सुखाची गरज नाही. अहो, स्त्रियांचं महत्वाचं सुख कोणतं असेल तर आपली सौभाग्य देवता. आणि अंतरणाच्या उंबरठ्यात असताना जर वैधव्य मला प्राप्त झालं ना, तर माझ्यावर एक मार्ग आहे ना, एक मार्ग आहे.
कोणता मार्ग?
माझी सौभाग्य देवता जिवंत होत असेल ना, तर एकच मार्ग, आत्मनाश, आत्मनाश.
काय
कोणत्या सुखासाठी जगू सांगा ना मला?
कारण स्त्रीचं खरं वैभवत म्हणजे तिचं सौभाग्य, जिच्या मस्तकी सौभाग्याचा तिलक आहे ती स्त्री चार चौघात मानानं फिरू शकते. पण जर स्त्रीच्या नशिबात ते वैधव्य आलं तर ताट मानेनं ती चार चौघात नाही फिरू शकत. अशा स्त्रीची निर्भत्सनाही होते. पण ज्यावेळी मी दिलेला आशीर्वाद आणि तो आशीर्वाद तुम्ही घेतला आणि सहज तुम्ही प्रश्न केलात, मग ऐका माऊली, नाथवाणी आहे ती मग या गोरक्षनाथाच्या मुखातून निघणारे तुम्हाला आशीर्वाद दिलाय, पण आता माझ्या मुखातून निघणारे प्रतिज्ञेचे शब्द ऐका, कारण तुम्हाला दिलेला शब्द मला पूर्ण करायचा आहे. घाबरू नका. जो आशीर्वाद दिला तो आशीर्वाद सत्य आणि सत्य होणार आणि तो सत्य करण्यासाठी ऐका.
माऊली, आजपासून तिसऱ्या दिवसाचा सूर्य अस्ताला जाण्यापूर्वी आज जो तुमचा मळवट ठोसलाय, ते तुम्हाला वैधव्य प्राप्त केलंय, त्यात तुमचं सौभाग्य तिसऱ्या दिवसाचा सूर्य अस्ताला जाण्यापूर्वी राजा त्रिविक्रम याला मी जिवंत करेन, जिवंत करेन ही माझी प्रतिज्ञा. पण माऊली, यासाठी तुमच्याही सहकार्याची मला गरज आहे.
पण मला काही नको. माझं सूड म्हणजे?
याला कारण आहे.
काय कारण?
कारण मी तुम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे तिसऱ्या दिवसाचा सूर्य अस्ताला जाण्या अगोदर तुमचं गेलेलं सौभाग्य मी तुम्हाला देईन. पण या 3 दिवसात एकच तुम्हाला करावं लागेल. माऊली, माणसाचा देह हा नाशवंत आहे. माणूस मृत झाला, जसजसा क्षण जातो तसतस ती काया कुजली जाते. कारण माणसाच्या देहात असणारा आत्मा त्याला सोडून जात असतो. म्हणूनच या 3 दिवसात या तुमच्या नवऱ्याच्या प्रेताला भूमीचा स्पर्श होऊ देऊ नका. आणि जर भूमीचा स्पर्श झाला तर मात्र दोषाला पात्र तुम्ही होणार. आणि जर तुम्ही तो भूमीला स्पर्श करू दिला नाही तर गेलेलं सौभाग्य गोरक्षनाथ तुम्हाला देणार. आणि चिंता करू नका.
तुमच्या आज्ञेप्रमाणे.
याला कारण तिसऱ्या दिवसापर्यंत मी मर्यादा ठेवली आहे.
हा.
देह नाशवंत आहे, तो देह कुजूच जाऊ शकतोय, पण हे तुमच्या नवऱ्याच्या बाबतीत नाही होणार.
हो ना.
ही नाथ शक्ती आणि नाथ शक्ती
झूठी माया, झूठी काया.